स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, पोलीस, तलाठी, शिक्षक, रेल्वे, ग्रामसेवक, वनरक्षक, कृषी सहाय्यक, करसहाय्यक, पीएसआय, आरोग्यसेवक इत्यादीसाठी अत्यंत उपयुक्त प्रश्न. या ठिकाणी सोबतच्या आकृतीत रेषा एल आणि एम या समांतर रेषा आहेत, त्यांची पी ही छेदिका आहे. जर तर कोन ए किती माहिती दिलेली आहे. कोन एक्स आणि इथला 2x अधिक 30 हे जे कोन आहेत, दोन समांतर रेषांना या एका छेदिकेने छेदले असता छेदिकेच्या या एकाच अंकास असणारे हे आंतरकोन आहेत ते पूरक असतात. म्हणजे एक्स अधिक 2x अधिक 30 यांची बेरीज 180 दाखवायची. एक्स अधिक 2x अधिक 30 बरोबर 180, 2x आणि 1 एक्स 3x बरोबर हे 30 पलीकडे गेले, 180 वजा 30, 3x बरोबर 150, एक्स बरोबर 3 5 15, 3 0 0. या ठिकाणी 50 एक्सची किंमत मिळालेली आहे. 2x अधिक 30 आणि ए हे विरुद्ध कोन आहेत, ते एकरूप असतात. एक्सची किंमत 50 मिळाली आहे, 50 दोन्ही 100 आणि 30 130, विरुद्ध कोन एकरूप असतात. त्यामुळे एचं माप आणि 2x अधिक 30 म्हणजेच 130, दोघांची मापं समान असतात, विरुद्ध कोन एकरूप असतात. त्यामुळे एचं माप 130, अचूक पर्याय या ठिकाणी नंबर 2. ओके. या आकृतीमध्ये त्रिकोण ABC मध्ये जी हा गुरुत्वामध्ये आहे. जर RG बरोबर 1.7, RG बरोबर 1.7 तर GCची किंमत विचारलेली आहे. या ठिकाणी त्रिकोणाच्या मध्यगा एकसंपाती असतात, अत्यंत महत्त्वाचा गुणधर्म. आणि जीमध्ये AP, BQ आणि CR या तीन जेव्हा जीमध्ये एकसंपाती असतात आणि हा संपात बिंदू त्या मध्यगेचं 2:1 प्रमाणात विभाजन करतो. म्हणजे RG 1 असेल तर GC 2, 1:2 किंवा 2:1. त्याच पद्धतीनं GQ 1 असेल तर BG 2 असतो. या ठिकाणी GP 1 असेल तर AG 2 असतो. म्हणून RGच्या दुप्पट GC, RG 1.7 आहे, 1.7ची दुप्पट 17 दोन्ही 34, दशांश चिन्हमध्ये देऊन 3.4, अचूक पर्याय नंबर 4. ओके. या ठिकाणी एक्स घन, पुढचा प्रश्न एक्स घन बरोबर 19,683, तर एक्सची किंमत किती? या ठिकाणी 19,683चं घनमूळ काढायचं आहे. शेवटचे 3 अंक उजवीकडले 683 आहेत, एकक स्थान 3 आहे, त्यामुळं या ठिकाणी वर्ग त्याच्या घनमुळाचे एकक स्थान नक्की 7च हवं आहे. ओके, 683 एकक स्थान 3 आहे, त्यामुळं याचं घनमूळ आहे त्याचं एकक स्थान 7च हवं आहे. इथं राहिलेली संख्या 19 आहे, ही 19 संख्या या ठिकाणी 2चा घन आपण घेतला तर 8 येतोय. ओके, 2चा घन 8 हा 19पेक्षा लहान आहे आणि 3चा घन आपण घेतला 27, हा 19पेक्षा मोठा येतोय, म्हणजे नक्की या ठिकाणी 2च हवा आहे 7च्या पाठीमागं, म्हणून 19,683चं घनमूळ 27, अचूक पर्याय नंबर 1. अशा पद्धतीने विचारपूर्वक अशा पद्धतीचे प्रश्न सोडवले जावेत. प्रश्न आहे, खालीलपैकी सर्वात मोठी संख्या कोणती? 2/5, 11/25, 59/125 आणि 247/625. या ठिकाणी छेद सारखा जर आपण केला तर आपल्याला उत्तर देणं सोपं जाईल सर्वात मोठी संख्या शोधण्यासाठी. तर 5, 25, 125, 625 यांचा लसावी 625 आहे. 625 येण्यासाठी 625ची एकपटच केली पाहिजे. 125ला 5 न गुणलं पाहिजे, म्हणजे 125ची 5 पट 625. 25ची या ठिकाणी 25चा वर्ग 625 आहे, म्हणजे 25ची 25 पट म्हणजे 625. आणि 5 न 625ला भागलं तर 5 एके 5, उरला 1 12, 5 2 10, 5 5 25, 5ची 125 पट म्हणजे 125, 5ची 125 पट म्हणजे 625. तितकी अंशाची पट करायची. 125ची दुप्पट 250, 11ची 25 पट 11 5 55ला 5 हातचे आले 5, 11 दुनी 22 न 11 5 55ला 5 हातचे आले 2 5, 11 दुनी 22 न 5 27. त्यानंतर 59 गुणिले 5 तितकी अंशाची पट करायची. 5 नवे 45ला 5 हातचे आले 4, 5 5 25 4 29 आणि 247 एके 247. सर्वाच्या खाली छेद जो आहे तो 625च आहे. ओके, छेद समान असताना ज्याचा अंश मोठा तो मोठा. 250, 275, 295, 247, 295 हा अंश सर्वात मोठा आहे छेद समान असताना. मग 295 छेद 625 आपल्याला 59 छेद 125 वरून मिळालेला आहे, म्हणून सर्वात मोठा पूर्णांक 59 छेद 125. अचूक पर्याय नंबर 3. असे प्रश्न विचारपूर्वक सोडवा, अचूक पर्याय निवडा. अनेक वेळा सर्वात मोठी संख्या, सर्वात लहान संख्या विचारली जाईल. या ठिकाणी छेद समान असताना सर्वात लहान अंश कोणता आहे? 247 सर्वात लहान आहे. तर ती संख्या कुणावरून मिळालेली आहे? 247 छेद 625 ती सर्वात लहान. इथं मोठी विचारलेली आहे म्हणून 59 छेद 125 या ठिकाणी सर्वात मोठी संख्या आहे. असे प्रश्न विचारपूर्वक सोडवा. धन्यवाद.